मुंबई Nashik महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय आणि आसनगाव रेल्वे ब्रिजवर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे वाहन चालक चांगलेच त्रस्त झाल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. बातमी आपण पाहतोय शहापूरमधून आणि या संदर्भात अधिकची माहिती घेत आमचे प्रतिनिधी उमेश जोशी आपल्यासोबत आहेत. उमेश, कशामुळे ही वाहतूक कोंडी झाली आणि या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळतंय का? पोलिसांकडून कशा प्रकारे ट्रॅफिक हवालदारांकडून प्रयत्न चालू आहेत?
हा श्रद्धा, नक्कीच आपण बघतोय गेल्या अनेक दिवसांपासून हा जो पॉइंट आहे म्हणजे आसनगाव रेल्वे ब्रिज हा जो पॉइंट आहे या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू असते मुंबई Nashik महामार्गावरील, कारण रेल्वे ब्रिजचं काम या ठिकाणी सुरू आहे. पण ही एकेरी वाहतूक करत असताना मोठ्या प्रमाणात पडणारा पाऊस आणि मोठ्या संख्येने जाणारे वाहनं, कारण वीकेंड असला की मुंबईकर निश्चितच शहापूर आणि इगतपुरी या भागात येत असतात. त्या वाहनांमुळे आणि जड वाहनांमुळे त्या एकेरी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात. ते खड्डे एवढे मोठे असतात की गाडी चालवताना अनेक वेळा छोटे छोटे अपघात देखील घडत असतात. त्यामुळे गाड्या संथ गतीने त्या ठिकाणी सुरू असतात. अनेक वेळा जर एखादी गाडी त्या ठिकाणी अडकली तर मागे लांबच लांब रांगा लागत असतात आणि ह्या रांगा ह्या ज्या रांगा आहेत यावर प्रचंड असतात की आठ आठ ते नऊ नऊ किलोमीटर ह्या रांगा लागलेल्या असतात. आता देखील आपण बघू शकतो आताच्या दृश्यांमध्ये पण की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रांगा लागलेल्या आहेत. म्हणजे वाशिमचा एक भाग असेल, वाशिम पासूनचा आसनगाव, चेरपोली इथपर्यंत ह्या रांगा आलेल्या असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. पोलीस आपल्यापर्यंत या ठिकाणी प्रयत्न करतात, पण एकेरी रस्ता असल्यामुळे अनेक अडचणींचा सामना त्यांनाही करावा लागतो.
हो,
श्रद्धा.
बरोबर आहे. आणि त्यामुळे आता ही वाहतूक कोंडी झाल्यामुळे वाहन चालकांना सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.